हाय व्ह्युअर्स, आज आपण बनवणार आहोत आळूच्या पानांची वडी. त्यासाठी मी आळूची पानं धुवून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इथे आहे अर्धा किलो बेसन. हे अर्धा किलो बेसन आहे जे मी गिरणीतून चणा डाळ दळून आणलेली आहे. विकतचं बेसन नाही आहे. तुमच्याकडे नसेल तर विकतचंही घेऊ शकता, पण दळलेल्या डाळीच्या वड्या जास्त टेस्टी होतात. मसाल्यांमध्ये बघूया. 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि 1 चमचा ओवा. ओवा टाकायचा, त्यामुळे पोट फुगत वगैरे नाही, गॅस वगैरे होत नाही, मग ओवा नक्की टाका. आणि हा आहे चिंचेचा कोळ. हा मी लिंबा एवढी चिंच घेऊन पाण्यात भिजत घातली आहे आणि तिचं पाणी गाळून घेतलेलं आहे आणि इथे पाणी घेतलेलं आहे हे पीठ भिजवण्यासाठी. पहिले आपण ह्याच्यात हे सगळे मसाले, कोरडे मसाले हे टाकून घेणार आहोत आपण आता पिठामध्ये. इथे पहा, आपण कोरडे मसाले टाकलेले आहेत ह्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ टाकूया. चिंचेचा कोळ टाकलेला आहे मी. आता ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया. हे पहा, मीठ पण टाकलेलं आहे मी आता. आता आपण हे थोडं थोडं पाणी टाकून हे घट्टसर पीठ कालवून घ्यायचं आहे. वडीसाठी जास्त पातळ करायचं नाहीये, त्यामुळे थोडं थोडं पाणी करून टाका. जास्त पातळ झालं तर पीठ पानांना लागणार नाही, त्यामुळे जास्त पातळ करू नका, घट्टसरच ठेवा. मी तुम्हाला दाखवते कसं तुम्हाला पीठ भिजवायचं आहे. हे अर्धा किलो बेसन आहे. तुमच्याकडे जितकी पानं असतील, कमी पानं असतील तर पावशेर बेसन घेतलं तरी चालेल. माझ्याकडे जास्त पानं आहेत तर मी जास्त बेसन घेतलेलं आहे. हे पहा, एकदम थोडंसंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. आपलं पीठ आता हे भिजलेलं आहे. हे पहा, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ह्याच्यात गरम मसाला वगैरेही टाकू शकता, पण मिरची पावडर, हळदी पावडरनी ह्याची चव छान येते. चिंचेचा कोळ आहे ह्याच्यामध्ये. जर तुम्हाला चिंच नसेल वापरायची तर तुम्ही दही सुद्धा ह्याच्यात टाकू शकता. दही पण छान लागतं वड्यांना.
हे पहा, आता आपण हे पीठ कालवलेलं आहे. असं सरभरीत पीठ कालवल्यामुळे काय होतं, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, तर हे वडांच्या पानांना छानपैकी चिकटून राहतं. तर आता मी तुम्हाला इथं पानांना लावून दाखवते. हे पहा, इथं आपण ताट घेतलेले आहे, ह्याच्यात आपण पानं घ्यायची आहेत. हे पहा, पान ठेवलेलं आहे मी इथं. थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे आपल्याला अगदी. हे पहा, असं पानाला पीठ लावून घ्यायचं आहे. हे पहा, संपूर्ण पानाला पीठ लावायचं आहे आपल्याला. पूर्ण पानाची घडी काढून घ्या. हे पहा, अशा प्रकारे इकडे तिकडे ताटात लागलं तरी चालेल, नंतर आपण ते साफ करू शकतो. हे पहा, तर ह्याच्यावरतीच आपल्याला दुसरं पान ठेवायचं आहे. हे उलटं ठेवायचं आहे, एक सरळ एक उलटं असं. संपूर्ण पानाला आपल्याला हे लावायचं आहे. तुम्ही 2 ते 3 किंवा 5 ते 6 पानांची ही वळकटी बनवू शकता. जर तुम्हाला जाड नसेल आवडत वळकटी तर तुम्ही कमीही पानं घेऊ शकता. हे पहा, इथे लागलेलं आहे. तर आपण आणखीन एक ह्याच्यात पान ठेवूया. उलटीच पानं ठेवायची आहे. एका हाताने तुम्हाला पान धरावं लागेल, नाहीतर काय होईल की बेसन घट्ट असल्यामुळे काय होतं, पानं फाटतात. आता आपण आणखीन एक घेऊया, 4 पानांची वळकटी बनवूया आपण. हे पहा, आणखीन एक पान असं आडवं उभं ठेवून आपल्याला बेसन पीठ लावायचं आहे. हे पहा, जर तुम्हाला जास्त घट्ट वाटलं बेसन तर तुम्ही थोडं पाणीही टाकू शकता, पण जर जास्त पातळ केलं ना तर ते पानांवर राहत नाही बेसन, जर घट्ट केलं तर ते राहतं बेसन. आता बघा, मी तुम्हाला ह्याची वळकटी बनवून दाखवते. हे पहा, असं करायचं आहे आपल्याला. ही अशी फोल्ड करायची आहे आपल्याला, अशी वळी. त्यामुळे काय होतं, हे पानं बाहेर निघत नाही शिजताना. हे पहा, आपल्या आळूच्या पानांची वळकटी तयार आहे. अशा आपण सगळ्या वळकट्या करणार आहोत. आणि हे पहा, हा आहे कुकरचा डबा, ह्याच्यामध्ये ठेवणार आहे. जर तुमच्याकडे कुकरमध्ये तुम्हाला शिजवायची नसेल आळूवडी तर तुम्ही गॅसवरती पातेल्यात पाणी ठेवून त्याच्यावर चाळणी ठेवून त्याच्यावर वाफवू शकता, पण वाफवायला फार वेळ लागतो. तसं कुकरमध्ये 3 शिट्ट्यांमध्ये वड्या शिजतात. आता आपण अशाच प्रकारे सगळ्या वड्या करून घेऊया, सगळ्या वळकट्या बनवून घेऊया. चला तर मग हे पहा, आपल्या सगळ्या वळकट्यांना आपण बेसन लावून पानांना ह्या वळकट्या करून ठेवलेल्या आहेत. आता आपण हे कुकरच्या डब्यामध्ये वाफवणार आहोत. जसं आपण डाळ आणि भात शिजवतो त्याच प्रकारे आपल्या ह्या वड्या शिजवायच्या आहेत. पण त्या जेव्हा आपण कुकरचा डबा हा ठेवणार कुकरमध्ये तेव्हा ह्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे, म्हणजे कुकरचं पाणी ह्या वड्यांमध्ये जाणार नाही, ह्या वड्या ओल्या होणार नाही. तर आता आपण ह्या कुकरवर वाफवून घेऊयात कुकरमध्ये. जर तुम्हाला ही वडी झटपट खायची असेल तर तुम्ही ही पातळ दोनच पानांची किंवा 3 पानांची असा रोल बनवून तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून मंद गॅसवर झाकण ठेवून दोन्ही साईडनी ब्राऊन करा, लगेच तुम्हाला वडी खाता येईल जर तुमच्यामध्ये पेशन्स नसेल तर, नाहीतर वाफवूनही खाऊ शकता. आता मी हे वाफवते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा, आपल्या आळूच्या वडी उकडलेली आहे. आता आपण ह्याला बारीक बारीक पातळ पातळ काप करून ह्याला तव्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. मी शॅलो फ्राय करत आहे, तुम्ही डीप फ्रायही करू शकता, कुरकुरीतही करू शकता, पण शॅलो फ्राय केला तरी छान लागतात. चला तर मग आपण ह्याचे बारीक पीस करून शॅलो फ्राय करूया. हे पहा, इथं मी तवा तापत ठेवलेला आहे. हा ॲल्युमिनियमचा तवा आहे. ह्याच्यामध्ये आता आपण वड्या शॅलो फ्राय करणार आहोत. इथं मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. या 2 चमचे तेलामध्ये आपल्याला 1 छोटा चमचा जिरी मोहरी टाकायची आहे. अशा वड्या फ्राय केल्या ना फोडणी देऊन की खूप छान लागतात, तुम्हीही ट्राय करून बघा. नसेल तुम्हाला टाकायचे तर नाही टाकले तरी काही हरकत नाही, पण थोडीशी जिरी मोहरी टाका. जिरी मोहरी तडतडली की मग आपल्याला आपल्या वड्या सोडायच्या आहेत. हे पहा, जिरी मोहरी तडतडतीये. थोडासा कढीपत्ता आपण टाकूया. आता आपण वड्या छान टाकूया. आता तडतडली आहे आपली जिरी मोहरी. हे पहा, ह्याच्यामुळे वडीला एक छान स्वाद येतो जिरी मोहरीमुळे. नक्की ट्राय करा, अशा शॅलो फ्राय करून बघा. तवा मोठा असल्यामुळे एका वेळेस भरपूर वड्या तुम्हाला फ्राय करता येतात. तुमच्याकडे नॉनस्टिक किंवा लोखंडी कढई असेल त्याच्यातही करू शकता.
आता आपल्याला ह्या दोन्ही साईडनी गोल्डन ब्राऊन करायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवा. 5 मिनिटं झालेली आहेत, आपण वडी पलटून बघूया. हे पहा, छान कलर आलेला आहे वडीला. तर आपण ह्या सगळ्या वड्या अशा पलटी करून घेऊया. आणि दोन्ही साईडनी छानपैकी शॅलो फ्राय करायचं आहे आपल्याला. ह्याच्यामुळे काय होतं, छान वडी क्रिस्पी होते. तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर तसंही करू शकता, पण शॅलो फ्राय पण छान लागते वडी. आणि जर तुम्ही कमी तेल खात असाल तर तुमच्यासाठी एकदम छान आहे हा पर्याय. हे पहा, सगळ्या वड्या आपण मस्तपैकी आता पलटी करून घेऊया. हे पहा, हे पहा, फक्त 2च चम्मच तेलामध्ये ह्या वड्या छानपैकी अशा फ्राय झालेल्या आहेत. हे पहा, आपल्या मीडियम गॅसवरती दोन्ही साईडनी छानपैकी ब्राऊन झालेले आहेत वडे आपल्या. हे पहा, आता आपण काढून घेऊया ह्या सगळ्या वड्या. हे पहा, एका प्लेटमध्ये फोडणी सकट काढा. जर तुम्हाला आणखीन परतायच्या असतील दुसऱ्या वड्या तर परत थोडीशी जिरी मोहरी तेलावरती टाकून करा. हे पहा, तेल पण आलेलं नाही, तेल पण तसंच आहे. हे पहा, आपल्या वड्या किती छान सुंदर ब्राऊन ब्राऊन दिसत आहेत. हे पहा, आपली आळूची वडी तयार आहे. ही पहा, दोन्ही साईडनी छानपैकी ब्राऊन आपण करून घेतलेली आहे. हे पहा, कढीपत्ता छान दिसती आहे. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.